नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो, आठवड्यातून चार व्हिडिओज येतात आणि प्रत्येक व्हिडिओजचा जो विषय आहे तो विषय आपल्या मानसिक स्वास्थ्याशी संबंधित असतो. आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये आपण अनेक चॅलेंजेसना, आव्हानांना सामोरं जात असतो आणि ते जात असताना आपल्या मनाचा आनंद, मनाची ताकद कशी टिकवून ठेवायची हा सगळा महत्त्वाचा विषय आपण नेहमी चर्चा करत असतो. तर आपण मागच्या व्हिडिओपासून एक सिरीज सुरू केलेली आहे नेगेटिव्ह थॉट्सची, म्हणजेच मनामध्ये येणारे जे नकारात्मक विचार आहेत, नकळतपणे येणारे नकारात्मक विचार, याचे कुठले कुठले प्रकार असतात. C B T ही जी एक प्रसिद्ध सायकोथेरपी आहे, कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपी, याच्यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की आपण आपल्या विचारांचे काही न नकारात्मक विचारांचे काही वर्गीकरण असतं आणि काही प्रकार असतात. ते जर आपल्याला ओळखता आले आणि आपण वेळोवेळी त्याच्यावरती काम केलं तर आपल्याला आपल्या ताणतणावातून बाहेर पडण्यासाठी त्याची खूप सहजपणाने मदत होऊन जाते. तर सी बी टीनुसार जे कॉग्निटिव्ह डिस्टॉर्शन्स जे आहेत किंवा जे थिंकिंग एरर्स म्हणतो, अगदी साध्या सोप्या भा भाषेमध्ये सांगायचं झालं तर नकारात्मक विचारांचे कुठले कुठले प्रकार असतात आणि त्या प्रकारांवरती कशी मात करायची किंवा त्याच्या जागी कुठले सकारात्मक विचार करायचे जेणेकरून आपण आपल्या ताणतणावाला सहजपणाने तोंड देऊ शकू, हा विषय आपण आत्ता सध्या बघतो आहोत. मागचा जो व्हिडिओ आहे तो नसेल बघितला तर त्याची लिंक मी तुम्हाला, पार्ट वन जो आहे त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. नेगेटिव्ह थॉट्सचा जो जे प्रकार आहे त्यातला पार्ट वन, हा पार्ट टू जो आहे आज आपण घेतो आहोत, याच्यामध्ये आपण पुढचे अजून तीन प्रकार घेतो आहोत. प्रत्येक प्रकारामध्ये मी उदाहरण देऊन तो जास्तीत जास्त सोपा करण्याचा इथे प्रयत्न करते आहे आणि त्याच जोडीला त्याच्यावरती मात करण्यासाठी सकारात्मक विचार कुठले करायचे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत. तर ह्याची आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट अशी सांग सांगायची आहे की फक्त व्हिडिओ ऐकून किंवा बघून हे होणार नाही आहे, आपल्याला ते त्याचे लिहून काढले पाहिजेत. व्हिडिओ तुम्ही बघत असताना किंवा व्हिडिओ पुन्हा बघा, दोनदा तीनदा बघा आणि ते बघितल्यानंतर तुम्हाला जे जे महत्त्वाच्या गोष्टी कळालेल्या आहेत, समजलेल्या आहेत त्या लिहून काढा किंवा जे सांगितलेलं आहे ते लिहून काढा, जेणेकरून काय होईल ते तुम्हाला रेग्युलर प्रॅक्टिसमध्ये आणता येईल. रोजच्या रोज तुम्हाला ते स्वतःला सांगायचं आहे की या या विचारांना मी या सकारात्मक विचारांनी ओव्हरकम करणार आहे, तोंड देणार आहे आणि त्याच्यावरती मात करणार आहे. जर तुम्ही रोज त्याचा सराव केलात तरच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. नुसतं व्हिडिओ बघून ऐकून ह्याची मदत होत नसते, आपल्याला त्याची प्रॅक्टिस करणं ही पुढची महत्त्वाची पायरी आपली आहे. ठीक आहे, तर आज आपण पुढचे तीन प्रकार घेतो आहोत. त्याच्यामध्ये पहिला जो आहे तो आहे पर्सनलायझेशन. पर्सनलायझेशन हा जो नेगेटिव्ह थॉट्सचा जो प्रकार आहे याच्यामध्ये आपल्याला खूपदा अपराधी भावना असते, आपल्याकडून काहीतरी चुका झालेल्या आहेत किंवा चुका होऊ शकतात असं आपण गृहीत धरतो आणि एखादी काहीतरी चुकीची घटना घडली किंवा वाईट घटना घडली किंवा ज्याचा त्रास आपल्याला किंवा इतरांना होतोय अशा घटनेला आपण स्वतःला सर्वस्वी जबाबदार धरतो. शंभर टक्के माझ्यामुळेच ते वाईट झालंय किंवा मी काहीतरी केलं असतं तर त्याचे वाईट परिणाम झाले नसते, ती घटना घडली नसती, घटना घडण्यासाठी मीच जबाबदार आहे, त्याच्यामुळे मला हे असं नको करायला हवं होतं, मी काहीतरी वेगळं केलं असतं तर आज याचा त्रास मला किंवा इतरांना झाला नसता, असं आपण परत परत स्वतःला सांगत राहतो आणि त्याच्यामुळे अपराधी भावना तर वाढत राहतेच, स्वतःबद्दलची कमतरतेची भावना वाढायला लागते, स्वतःबद्दलचा एक नेगेटिव्ह व्ह्यू जास्तीत जास्त तयार होतो आणि आपण तेच कॅरी करत करत पुढे जात राहतो आणि स्वतःला दोषी मानायला लागतो किंवा आत्मविश्वास त्याच्यामुळे आपला ढासळायला लागतो, डिप्रेस्ड मूड तयार होतो, कशामध्ये लक्ष लागत नाही, उदासी येते, अस्वस्थता येते आणि काय करावं ते समजत नाही. आता या विचाराचा जो हा प्रकार आहे, नेगेटिव्ह विचारांचा हा जो प्रकार आहे, ह्याच्यामध्ये होतं काय की आपण एखादी घटना घडलेली आहे, दुर्दैवी म्हणा किंवा ज्याच्यामुळे त्रास होतो अशी घटना, त्या घटनेला जबाबदार असणाऱ्या इतर काही गोष्टी, इतर माणसं किंवा इतर परिस्थिती याच्यावरती आपण लक्ष न देता आपण फक्त आणि फक्त आपणच जबाबदार आहोत हे गृहीत धरून आपण पुढे जातो आणि त्याच्यामुळे ती अपराध अपराधीपणाची भावना म्हणा किंवा स्वतःबद्दलची नेगेटिव्हिटी वाढायला लागते. आपल्याला ह्याच्यावर मात करण्यासाठी जे सकारात्मक विचार सांगायचे आहेत स्वतःला, त्याच्यामध्ये आपण स्वतःला हे सांगणं गरजेचं आहे की जर हीच घटना माझ्या कुठल्या तरी जवळच्या व्यक्तीच्या बाबतीत घडली असती तर मी काय विचार केला असता? मी हा विचार केला असता का की ती व्यक्तीच फक्त जबाबदार आहे? मी इतर परिस्थिती बघितली असती, इतर कुठल्या गोष्टी ग-, ग-, जबाबदार आहेत तेही बघितलं असतं. तर तसंच स्वतःच्या बाबतीत सुद्धा मी माझं जे कॉन्ट्रीब्युशन होतं त्याच्या व्यतिरिक्त इतर काय अशा घटना आणि परिस्थिती होत्या ज्याच्यामुळे ही दुर्दैवी घटना घडली ह्याचा विचार करेन, लॉजिकली विचार, प्रॅक्टिकली विचार करण्याचा प्रयत्न करेन आणि माझ्याकडून जे घडलं किंवा ज्या काही गोष्टी झाल्या त्याचा पुन्हा पुन्हा विचार न करता आता त्याच्यातून पुढे शिकून मला जायचं आहे किंवा त्या गोष्टी मला भविष्यामध्ये टाळायच्या आहेत किंवा त्या चुका पुन्हा होऊ नये याची काळजी घ्यायची आहे याचा मी विचार करेन. हे आपण स्वतःला सांगितलं पाहिजे, ना की पुन्हा पुन्हा की मीच जबाबदार आहे, माझ्याचमुळे सगळं वाईट घडलं हे सांग. ह्या सांगण्यामुळे नेगेटिव्ह थॉट्स जास्त वाढतात आणि स्ट्रेस जास्तीत जास्त वाढायला लागतो. त्याच्यामुळे आपल्याला वस्तुस्थितीचा विचार केला पाहिजे की अजून कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे ही घटना घडली. बऱ्याचदा आयुष्यामध्ये दुर्दैवी घटना घडलेल्या असतात आणि आपण स्वतःलाच त्याच्यासाठी जबाबदार ठरवत असतो. एखादं नातं अपयशी ठरलं असेल तर मीच त्या नात्यामध्ये का पडलो किंवा पडले, किंवा मीच समोरच्या माणसाचा का स्वीकार केला, किंवा का आपण ते नातं आपल्या ना आयुष्यात आणलं, तर ते त्यावेळच्या गोष्टी असतात. जर आणि तरच्या गोष्टी या नावाचा एक व्हिडिओ मी नुकताच पब्लिश केला होता, तर त्याच्यामध्ये आपण डिस्कस केलं होतं की घडणाऱ्या गोष्टी घडून जातात आणि त्यावेळेला तुम्हाला जे सुचतं, जे योग्य वाटतं ते तुम्ही करता. कुणीही स्वतःचं नुकसान स्वतःच्या हाताने कधीच करून घेत नाही किंवा वाटत नाही आपण आपलं नुकसान करावं. त्यावेळेला ते ती परिस्थिती आपल्याला जशी वाटलेली असते, योग्य वाटलेली असते आणि म्हणून आपण तो निर्णय तिथे घेतलेला असतो. आता भविष्यात त्याचे काय परिणाम होतात हा थोडा वेगळा मुद्दा असतो नंतरचा. त्यामुळे आपल्याला वस्तुस्थिती, परिस्थिती जशी आहे तशी स्वीकारून आपल्याला त्याच्यावरती मात करायची आहे, आपल्याला त्याच्यातून पुढे जायचं आहे. आपल्याला तेच तेच उगाळून किंवा आपण नको त्या गोष्टींवरती लक्ष दिलं तर आपल्याला त्याच्यातून साध्य काहीच होणार नाही आहे. तर हे झालं पर्सनलायझेशन. त्याच्यासाठी कुठल्या प्रकारचे सकारात्मक विचार करायचे आहेत हे आपण बघितलं. पुढचं जो आहे तो आहे माइंड रीडिंग, ज्याच्यामध्ये आपण दुसऱ्याचं मन वाचण्याचा प्रयत्न कर करतो. म्हणजे काय की समोरच्या माणसाला माझ्याबद्दल अमुक अमुक वाटत असेल, समोरच्या माणसाला माझ्याबद्दल तिरस्कार वाटतोय, माझ्याबद्दल वाईट भावना आहे किंवा माझा अपमान करण्याची वृत्ती आहे समोरच्या माणसाची, किंवा तो नेहमी माझा माझ्या माझी टीका करण्यासाठी संधी शोधत असतो असं असू शकेल, किंवा मला कोणी त्यांच्यामध्ये सामील करून घेत नाहीत, मला नेहमी एकटं पाडतात, किंवा कोणीतरी आपल्याला आपल्याबद्दल काहीतरी बोलतंय असं आपल्याला वाटायला लागतं, की कोणीतरी समजा एखादा विषय बोलतायत आणि आपल्याला असं वाटतं की नाही ते माझ्याच आयुष्याशी संबंधित आहेत आणि त्यांना माझ्याचबद्दल बोलायचं आहे. तर आपण तिथे काय करतो, तर्क काढतो, समोरच्याला माझ्याबद्दल काय वाटत असेल नेगेटिव्ह ह्याचा आपण तर्क काढतो आणि ते तसंच आहे असं गृहीत धरून आपण त्या माणसाशी वागतो किंवा आपण स्वतः ते डोक्यात ठेवून तसं वागायला लागतो. आणि मग त्याच्यामुळे काय होतं की आपण जे मनात ठेवतो तसंच आपल्याला दिसायला लागतं जग. आणि बऱ्याचदा तुमच्या रिलेशनशिपमधले प्रॉब्लेम्स हे ह्याच्यामुळेच येतात की तुम्ही गृहीत धरता समोरच्या माणसाला काय वाटतंय तुमच्याबद्दल, की जसं तुमच्या पार्टनरला तुमच्याबद्दल अजिबात प्रेमच नाही आहे किंवा त्यांचं तुमच्याकडे लक्षच नाही आहे, किंवा जर त्यांचा मूड खराब आहे तर तुम्हाला असं वाटतं की नाही ते तुमच्यावरतीच चिडलेले आहेत, अशा पद्धतीचे कन्क्ल्युजन्स काढले जातात आणि इतरही काही कारणं असू शकतात ह्याचा विचार केला जात नाही, फक्त एकाच बाजूनी त्या गोष्टीचा विचार केला जातो. तर आपण इथे या विचारांवरती मात करण्यासाठी जे सकारात्मक विचार करायचे ते कुठले, तर आपण स्वतःला आधी हे सांगायचं आहे की जो विचार मी केलेला आहे ती एक बाजू असू शकते की समोरच्या माणसाला अमुक अमुक वाटतंय, हे मी विचार केला, पण याच्या व्यतिरिक्तही अजून काही गोष्टी असू शकतात.
की जर आपल्याला समोरच्या माणसाकडनं ॲक्सेप्टन्स मिळत नाही आहे, प्रेम मिळत नाही किंवा अजून काही मिळत नाही, तर त्याच्यामागे अजून काय काय वेगळी कारणं असू शकतात, वेगळी परिस्थिती असू शकते, ह्याचा आपण विचार करत नाही आणि आपण फक्त तसंच आहे हे गृहीत धरून आपण पुढे चालतो. तिथे आपल्याला स्वतःला हे सांगणं गरजेचं आहे की जर पार्टनरच्या बाबतीत आपण बोलत असू तर जर आपल्याला वाटतंय की नाही त्याचं आपल्याकडे लक्ष नाही आहे किंवा त्या त्यांना आपल्यासाठी वेळ नाही आहे, हे आपण काढलेलं कन्क्लुजन आहे, पण ह्याच्या व्यतिरिक्त इतर काही गोष्टी आयुष्यात चालू आहेत का, इतर कु कुठले चॅलेंजेसना त्यांना तोंड द्यावं लागतं आहे का, कुठला स्ट्रेस आहे का, किंवा कुठल्या इतर गोष्टींसाठी त्यांना वेळ द्यावा लागतो आहे का, महत्त्वाच्या गोष्टी असतील किंवा काही प्रॉब्लेम्स असू शकतात. तर ह्या गोष्टींचाही आपण विचार केला पाहिजे की काय काय शक्यता अजून असू शकतात आणि ज्याच्यामुळे ही परिस्थिती आहे. मला जे वाटतंय तेच खरं आहे शंभर टक्के आणि तसंच धरून आपण पुढे जायला लागलो तर त्याच्यामुळे आपला मानसिक ताण वाढतोय. म्हणून आपण स्वतःला हे सांगितलं पाहिजे की दुसऱ्याचं मन शंभर टक्के आपण कधीच वाचू शकणार नाही, कोणीच वाचू शकत नाही, त्याच्यावर आपला कंट्रोल नसतो. आपल्याला जे समोर दिसतंय तेच आपण खरं मानतो आणि पुष्कळदा त्याच्या पलीकडेही काही परिस्थिती असू शकते याचा आपण विचार करत नाही. तो आपण तिथे विचार केला पाहिजे आणि आपण गृहीत धरणं बंद केलं पाहिजे. वाटलं, मनात आलं, सोडून दिलं, ह्या गोष्टी ठीक असतात, पण मला वाटलं आणि तेच खरं आहे आणि तसंच आहे असं गृहीत धरून मग पुढे वागायला लागतो ना, त्याच्यामुळे मानसिक ताण येतो. तर हा झाला माइंड रीडिंग, हा एक प्रकार, त्याच्यावरती कशी मात करायची हे आपण बघितलं. पुढचा जो प्रकार आहे तो मेंटल फिल्टर. आता फिल्टर काय काम करतो? गाळण्याचं काम करतो. पण इथे आपल्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आपण काय गाळतो बघा, की गाळायला काय हवं आहे, खाली काय उरायला हवं आहे, पॉझिटिव्ह उरायला हवं आहे, नेगेटिव्ह गोष्टी गाळल्या गेल्या पाहिजेत. पण उलटं होतं, खाली नेगेटिव्ह राहतं, पॉझिटिव्ह गोष्टी ज्या आहेत त्या बाजूला फेकल्या जातात. म्हणजे काय की आयुष्यामध्ये चांगल्या वाईट दोन्ही घटना घडत असतात, पण मेंटल फिल्टर या प्रकारामध्ये आपण काय करतो नकळतपणे की आपल्या बाबतीमध्ये घडणाऱ्या निवडक अशा ज्या नेगेटिव्ह गोष्टी आहेत त्याच्यावरती लक्ष देतो, पुन्हा पुन्हा लक्ष देतो, स्वतःला सांगत राहतो आणि त्याच वेळेला घडलेल्या इतर चांगल्या गोष्टी असतील त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष होतं किंवा ते मनामध्ये आणलंही जात नाही, त्याच्यावर लक्ष दिलं जात नाही, त्याच्याबद्दल पॉझिटिव्ह फील केलं जात नाही आणि म्हणून जास्तीत जास्त मानसिक त्रास वाढतो. मग आता उदाहरण जर आपण घ्यायचं म्हटलं तर एखादा कार्यक्रम तुम्ही ऑर्गनाईज केला आहे, खूप चांगला झाला आहे, सगळ्यांनी तुमचं कौतुक केलं आहे किंवा तुमचं प्लॅनिंग खूप छान होतं, सगळं झालं, पण काहीतरी एखादी गोष्ट अशी घडली की जी तुमच्या कंट्रोलच्या बाहेर होती.
आणि ते थोडंसं बिघडलं एखादी गोष्ट, तर तीच त्याच्यावरतीच तुमचा फोकस जातो आणि तुम्ही म्हणता की नाही नाही मी या गोष्टीचा विचार केला असता तर कार्यक्रम अजून छान झाला असता, किंवा हे असं झालं नसतं तर बरं झालं असतं आणि हे कमी झालं, माझ्या प्लॅनिंगमध्ये ही गोष्ट आलीच नाही किंवा ही ही कमतरता झाली. तर त्याच गोष्टीवरती आपण पण जे चांगलं झालं, चार गोष्टी चांगल्या झाल्या त्या न बघता एक गोष्ट जी चांगली नाही झाली त्याच्याकडे जास्तीत जास्त बघितलं जातं. आता कामाच्या ठिकाणी कामाचं वातावरण खूप छान आहे, जॉब सॅटिस्फॅक्शन खूप चांगलं आहे, पण कोणीतरी असं आहे की जे थोडं तुमच्याशी नकारात्मक वागणूक तुम्हाला मिळते म्हणा किंवा तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न थोडासा केला जातोय कुठल्या तरी एका माणसाकडनं, तर तिथेच आपण जास्त लक्ष देतो आणि तिथे जास्त लक्ष दिल्यामुळे तिथे जास्त नेगेटिव्ह एनर्जी आपली खर्च होते. जिथे लक्ष जायला पाहिजे, ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याच्याकडे आपलं लक्ष जात नाही आणि मग त्याच्यामुळे आपण एकाच गोष्टीचा विचार करतो, पुन्हा पुन्हा फिल्टर करत राहतो आपण, नेगेटिव्ह गोष्टींकडेच आपलं लक्ष जास्त जातं, पॉझिटिव्ह गोष्टी बाजूला फेकल्या जातात आणि मग त्याच्यामुळे आपला स्ट्रेस वाढत राहतो. रोजच्या आयुष्यामध्ये अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण फिल्टर करतो आणि ज्या नेगेटिव्ह गोष्टी आहेत त्याच्यावरतीच आपण त्या अगदी जमा करतो आणि त्या जमा करून करून त्याच्यावरती परत लक्ष देतो, परत परत त्या अनुभवत राहतो, परत परत ते विचार मनामध्ये घोळवत राहतो आणि त्याचा आपल्याला मानसिक त्रास वाढायला लागतो. तर ह्याच्यावर मात करण्यासाठी आपल्याला सकारात्मक विचार जे काही करायचे ते स्वतःला हे सांगायचं आहे की या गोष्टी सोडून ज्या इतर चांगल्या गोष्टी घडतायत माझ्या आजूबाजूला, माझ्या आयुष्यामध्ये, त्या मला बघायच्या आहेत, त्या शोधून काढायच्या आहेत. जर आत्ता मला त्या माहिती नसतील तर मी विचार करून शांतपणाने बघेन की काय या व्यतिरिक्त काय काय चांगलं घडलंय, ज्याच्यामध्ये सहजपणा होता, ज्याच्यामुळे कुठ मध्ये कुठलाही त्रास नव्हता, ज्याच्यामुळे मला चांगलं वाटलं, अशा कुठल्या कुठल्या चांगल्या गोष्टी माझ्या आजूबाजूला आहेत की ज्या नसत्या तर मला त्रास झाला असता. तर ह्याच्यावरती माझं लक्ष देऊन मला त्याच्याबद्दलचा आनंद अनुभवायचा आहे, ना की जे घडलं, जे वाईट घडलं किंवा जे चांगलं नाही घडलं ते परत परत उगाळून त्याचा त्रास मला करून घ्यायचा आहे. तर इथे आपण लक्ष आपलं आयुष्यातल्या सकारात्मकतेकडे जास्तीत जास्त वळवायचं आहे. याच विषयावरती आपण एक व्हिडिओ चॅनलवरती आहे आपल्या, ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस किंवा कृतज्ञतेची भावना कशी व्यक्त करावी, त्याच्यातून कसा आनंद मिळवावा, मानसिक आनंद, तर ह्याच्यावरती एक व्हिडिओ अगदी डिटेल्समध्ये बनवलेला आहे मी, तो ह्याच्याशी तुम्हाला कनेक्ट करता येईल या मुद्द्याशी, आणि आपल्या आयुष्यातल्या चांगल्या गोष्टी कशा शोधून काढायच्या, कसा त्याचा त्याच्यावरती लक्ष द्यायचं आणि कसा स्ट्रेस रिलीज करायचा त्याच्यामुळे, हे आपल्याला समजायला त्याच्यामुळे मदत होईल. तर तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्याच्या लिंक्स असतात नेहमीच, तर त्याच्यामुळे तुम्हाला तो मिळेल त्याची लिंक आणि पाहायला सोपं जाईल. तर अशा पद्धतीने आपण आज तीन प्रकार बघितलेले आहेत. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून लोकांना मदत मिळेल.
आपण नेगेटिव्ह थॉट्सचे प्रकार तर बघतोच आहोत आणि त्याच्यावरती कशी मात करायची हे सुद्धा बघतो आहोत. त्याच्यामुळे ह्याची प्रॅक्टिस करत राहा, त्याचा तुम्हाला फायदा होत राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, येणाऱ्या सगळ्या व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करत राहा. धन्यवाद.